उंचखडक बुद्रुकच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. ध्येय उद्योग समूह व दैनिक Yuva Dhyeya यांच्या संयुक्त विद्यमाने दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक लहानू सदगीर यांच्या संकल्पनेतून सालाबादप्रमाणे राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना अहमदनगर येथे रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्ताने पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. उंचखडक बुद्रुकचे माजी कार्यक्षम सरपंच, विद्यमान उपसरपंच तसेच बुवासाहेब नवले मल्टीस्टेटचे संचालक श्री महिपाल प्रल्हाद देशमुख यांना सामाजिक कार्यासाठी राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार 2024 देऊन सन्मानित करण्यात आले. देशमुख यांनी आपल्या शालेय जीवनातच चुलते अगस्ती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमॅन, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक, सद्गुरू यशवंत बाबा चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष तसेच तत्कालीन उंचखडक बुद्रुकचे सरपंच श्री अशोकराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सद्गुरू यशवंत बाबा ग्रामविकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या सामाजिक कार्याला सुरुवात करून उंचखडक बुद्रुक व पंचक्रोशीतील तरुणांचे संघटन बांधून तरुणांसाठी, गावकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवले. आरोग्य तपासणी असेल, साक्षरता जनजागृती मोहीम असेल, एक गाव एक गणपती या संकल्पनेच्या माध्यमातून सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येई. तसेच शिवजयंतीच्या दिवशी व्याख्यानमालेचे आयोजन करून त्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांची शिवजयंती साजरी करण्यात येई. या सर्व कार्यक्रमांचे आयोजन हे कुठलीही लोकवर्गणी गोळा न करता प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिवाळी या सणात फटाक्यांचे स्टॉल लावून आलेल्या नफ्यातून अतिशय उत्साहात साजरे केले जात असे. वृक्षारोपण अशा विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून तसेच गावातील महिलांना रेशन आणण्यासाठी तालुक्याला पायी जावे लागत असे. तसेच तेथील दुकानदार मुद्दाम काही कारणे देऊन रेशनसाठी पुन्हा दुसऱ्या दिवशी येण्यासाठी सांगे. यामध्येच गावकऱ्यांची ससे होलपट होई हे महिपाल देशमुख यांनी ओळखले आणि आपल्याच गावात रेशन दुकानाचा परवाना आणत रेशनिंग सुविधा उपलब्ध केली. अशा प्रकारे महिपाल देशमुख यांनी आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून ठसा उमटवला. या सर्व कामांची दखल घेत उंचखडक बुद्रुक ग्रामस्थांनी महिपाल देशमुख यांची बिनविरोध सरपंच म्हणून निवड केली. आपल्या सरपंच पदाच्या काळात उंचखडक बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालय, घरोघर पिण्याच्या पाण्याची योजना, पिण्याच्या पाण्याच्या टाक्या, संपूर्ण गावातील रस्ते काँक्रिटीकरण करत पथदिवे लावत घरकुल योजना राबवत गावचा चेहरा मोहरा बदलवला. याच कामाच्या माध्यमातून गेली सलग 15 वर्षांपासून महिपाल देशमुख हे ग्रामपंचायतीचा कारभार पाहत आहे व अशा प्रकारे विविध शासकीय योजना आपल्या गावात राबवत आहेत. श्री क्षेत्र राममाळ येथील देखील महिपाल देशमुख यांचे मोलाचे सहकार्य लाभते. सभामंडप पावसाळ्यात गळत होता, त्यावेळी महिपाल देशमुख व मित्रमंडळींनी लोक वर्गणी काढत मंडपाचे काम केले. तसेच सप्ताह काळात तेथील साफसफाई असेल तेव्हा स्वतः हातात झाडू घेऊन आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने साफसफाई करत असतात. अशा प्रकारे सामाजिक, राजकीय, धार्मिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे सरपंच महिपाल देशमुख यांना गौरवण्यात आल्यानंतर त्यांचे सर्व स्तरातून स्वागत व अभिनंदन करत पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात येत आहे. महिपाल देशमुख हे तालुक्यातील डॉक्टर आमदार किरणजी लहामटे साहेब, अगस्ती कारखान्याचे चेअरमॅन तसेच जिल्हा सहकारी बँकेचे संचालक सीताराम पाटील गायकर साहेब, बुवासाहेब नवले पतसंस्थेचे चेअरमॅन व जिल्हा सहकारी बँकेचे संचालक मधुभाऊ नवले, योगी केशवबाबा चौधरी, शिवविख्याते पतित पावन संघटनेचे प्रांताध्यक्ष तसेच अशोक सहकारी बँकेचे चेअरमॅन प्राध्यापक SZ Deshmukh sir, Shri क्षेत्र राम मंदिराचे विश्वस्त महंत विठ्ठल पंत गोंडे महाराज, सुलते कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे अभियंते तसेच नूतन शिक्षण संस्था कल्याणचे उपाध्यक्ष नंदकुमार देशमुख, बुवासाहेब मल्टीस्टेटचे चेअरमॅन तसेच अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक विक्रम भाऊ नवले या मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रात भरीव काम करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.